नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. विश्वविख्यात शायर अबरार काशिफ यांची दिग्रस येथे प्रचार सभा. शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार लक्ष्मीचंदन कलोसे पवार यांच्या प्रचारार्थ सभा. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार लक्ष्मीचंदन कलोसे पवार व शिवसेनेच्या सर्व 25 नगरसेवकांच्या उमेदवारांच्या प्रचारात विश्वविख्यात शायर अबरार काशिफ यांची प्रचारसभा आज शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी नेताजी सुभाषचंद्र बोस चौक दिग्रस येथे होणार आहे. या सभेला पालकमंत्री नामदार संजय राठोड सुद्धा उपस्थित राहणार आहे. या प्रचार सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन प्रचार प्रमुख डॉक्टर संदीप दुधे, उपजिल्हा प्रमुख राजकुमार वानखडे, तालुका प्रमुख उत्तमराव ठावकर, शहर प्रमुख संजय कुकडी यांनी केले आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.